नमस्कार. आज आम्ही तुम्हाला आकाश निरीक्षणाविषयी माहिती सांगणार आहोत. माझे नाव निकिता अनिता कैलास औसेकर.
माझे नाव पायल सुषमा सुनील सूर्यवंशी.
माझे नाव भक्ती वैष्णवी समाधान गंदेवार.
माझे नाव वेदांती नम्रता विद्याधर देशपांडे.
माझे नाव सु ज्योती सुंदर परमेश्वर मोटकर.
माझे नाव युवानी राधा अतुल मोरे.
छान. तर मग आता तुम्ही काय प्रेझेंट करणार आहे आज तारकांच्या दुनियेमध्ये? हां, चला सांगा.
मी उध्वबिंदू. जमिनीवर उभे राहिल्यास आपल्या डोक्याच्या वर बरोबर वर असलेल्या खगोलावरील बिंदूला उध्वबिंदू असे म्हणतात. त्यालाच इंग्रजीमधून ले झे झेनिथ असे म्हणतात.
झेनिथ. हां.
मी अर्धबिंदू. जमिनीवर उभे राहिल्यास पाय आपल्या पायाच्या बरोबर खाली असलेल्या खगोलावरील बिंदूला अधबिंदू असे म्हणतात. त्यालाच इंग्रजीमधून नादीर असे म्हणतात.
मी आहे खगोलीय ध्रुव म्हणजे सेलेस्टियल पोल्स. पृथ्वीच्या भौगोलिक ध्रुवातून जाणारी रेषा उत्तरेकडे वाढवली तर ती खगोलाला ज्या बिंदूत छेदते त्यास खगोलीय उत्तर ध्रुव म्हणतात. तसेच ती रेषा दक्षिणेकडे वाढवली तर ती खगोलाला ज्या बिंदूत छेदते त्यास खगोलीय दक्षिण ध्रुव म्हणतात.
मी मध्यमंडळ. दोन्ही खगोलीय ध्रुवांमधून आणि निरीक्षकांच्या ऊर्ध्व आणि अधोबिंदूतून जाणाऱ्या अर्धवर्तुळास मध्यमंडळ म्हणजेच मेरिडियन म्हणतात.
मी आहे विषुववृत्त म्हणजे सेलेस्टियल इक्वेटर. पृथ्वीचे विषुववृत्त सर्व दिशांनी अंतराळात वाढले तर ते खगोलाला ज्या वर्तुळात छेदते त्या वर्तुळास विषुववृत्त असे म्हणतात.
मी आहे आयनिक वृत्त म्हणजेच इक्लिप्टिक. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, परंतु पृथ्वीवरून पाहिल्यास सूर्य पृ सूर्य फिरत असल्याचा आभास होतो. सूर्याच्या खगोलावरील या भासमान मार्गाला आयनिक वृत्त असे म्हणतात.
छान. तर या ठिकाणी या विद्यार्थिनींनी म्हणजे जसं आपण प्रत्यक्ष एखाद्या कृतीतून ती वस्तू आपण स्वतः आहे असं जर जर इमॅजिनेशन केलं तर ती माहिती जास्त काळापर्यंत आपल्या मेमरीमध्ये राहते. आणि त्याच पार्श्वभूमीवर या विद्यार्थिनींनी एका आकाशाचं निरीक्षण आपण कसं करतो, जसं आपण जनरली बघतो की एका मोकळ्या मैदानात जर आपण उभं राहिलं तर खूप दूरवर जर पाहिलं तर आपल्याला कुठंतरी आकाश जमिनीला टेकल्यासारखं भासते आहे ना. तर त्यालाच आपण काय म्हणत असतो, क्षितिज म्हणतो आहे ना. तर अशा पद्धतीने क्षितिज काय आहे, खगोल काय आहे, म्हणजे पृथ्वी म्हणजे आपला एक खगोलीय गोल आहे है ना, आभासी गोल आहे, त्यालाच आपण खगोल असं म्हणतो. आणि त्या खगोलाचे विभाजन कसे केलेले आहे, तर यांनी या एका वेगवेगळ्या बिंदूतून, एक वेगवेगळ्या मुद्द्यातून त्या खगोलाचे विभाजन यांनी प्रत्यक्ष त्या स्वतः आहेत असं जाणवून केलेलं आहे. जसं उद्भवबिंदू, अधबिंदू, खगोलीय ध्रुव, मध्यमंडळ, वैश्विक वृत्त आणि आयनिक वृत्त. म्हणजे अशा पद्धतीनं ग्रुपमध्ये जर ही ॲक्टिव्हिटी केली तर सर्वांच्या मेमरीत राहते आणि अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागतो आणि वेगळ्या पद्धतीनं काहीतरी ही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.